मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदे यांनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 5 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज उद्या राज्याला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. 18 नंतर पाऊस थांबणार. रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा घाटांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. संपूर्ण राज्याला 17पर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कपाशीची वाढ जोमामध्ये बोंडाचे प्रमाण कमी असून शहागड परिसरामध्ये शेतकऱ्यांवरती आसमानी संकट कायम आहे. उत्पादन घटणार. लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याचे आगमन झालेले असून क्विंटलला सरासरी 800 रुपये दरामुळे शेतकरी आता अडचणीमध्ये सापडलेले आहे. गट ई कामगारांचे स्टॉल वाटपाअभावी गंजू लागले. शासकीय पैसा वाया गेला. वाटपाबाबत प्रशासन तसेच लाभार्थीही अनभिज्ञ. शेतकरी व ग्राहकांना अखंड व मुबलक वीज मिळणार, मंत्री छगन भुजबळ यांचे प्रतिपादन. 24 तास विजेसाठी प्रयत्न सुरू. सांगली जिल्ह्यामध्ये पावसाची दमदार हजेरी. शेतकरी सुकावला पण सोयाबीनला फटका बसला. सोनी परिसरामध्ये तासभर मुसळधार पाऊस झाला. शक्तीपीठसाठी 16 सप्टेंबरपासून गटमोजणी. 15 गावांमधील 792 गटांची मोजणी होणार. आदेशाचा भंग केल्यास कारवाई करण्यात येणार. सोलापुरामध्ये पावसाचे थैमान, शहर तुंबले. जुडे सोलापुरामधील अनेक घरांमध्ये शिरले पाणी. मंगळवार बाजारामधील पेट्रोल पंप पाण्याखाली गेला. रेशनसाठीच्या ई-पॉस मशीनमध्ये तांत्रिक अडचण निर्माण होते. नागरिक रेशनपासून वंचित राहत आहेत. ई-पॉस मशीनलाही मराठीचे वावडे. ई पीक नोंदणीसाठी 20 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये 49.28% क्षेत्राचा नोंदविला. अकोला राज्यामध्ये तिसरा क्रमांक. इथेनॉलच्या नावाखाली उतारा चोरीचा संशय होतोय. फोरम ऑफ इंटेलेक्च्युअलची साखर आयुक्तांकडे तक्रार करण्यात आली. दराच्या अभावी घेवडा उत्पादक अडचणीमध्ये सापडलेले असून ढगाळ वातावरणामुळे साठवणूक करता येत नसल्याने आर्थिक नुकसान होते. हिंसाचार सोडा, शांतीचा मार्ग स्वीकारा, मणिपूरला शांततेचे प्रतीक बनवूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आवाहन. वांशिक संघर्षाच्या 2 वर्षानंतर प्रथमच केला मणिपूरचा दौरा. मुसळधारेचा तडाखा, शेती शिवाराला फटका बसलेला असून अनेक घरांमध्ये साचले तडे. सोलापूर, चंद्रपूरसह परभणी जिल्ह्यामधील पूरस्थिती कायम असून पिकांसह घरांना सुद्धा फटका बसलेला आहे. दुबार पेरणीचे संकट कायम. मूर्तिजापुरामधील 86 ग्रामपंचायतींमध्ये रोजगार हमी योजनेची कामे ठप्प. ग्रामरोजगार सहाय्यकांच्या कामबंद आंदोलनाचा फटका बसलेला असून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन हे सुरूच राहणार.
काटेपूर्णा दगडपारवा धरणाचे गेट उघडलेले असून काटेपूर्णामधून 98.96 क्युमेक पाण्याचा नदीपात्रामध्ये विसर्ग, पाणी पातळीमध्ये 96.78% वाढ. केळीचे भाव घसरले, बागायतदार संकटामध्ये सापडले. बघा, मागील महिन्यामध्ये केळीचा प्रति क्विंटल दर हा 1800 रुपये होता, मात्र सद्यस्थितीमध्ये जर बघितले तर केळीला 400 ते 700 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळत आहे. कांदा दर प्रति क्विंटल 150 रुपये, शेतकरी झाले संतप्त. लासलगाव उपबाजार समितीसमोर रास्ता रोको आंदोलन. खामखेडा परिसरामध्ये बाजरी कापणी सुरुवात झालेली असून सद्यस्थितीमध्ये मजुरांची जाणवते टंचाई. तिडकोस ग्रामस्थ सोलर ऊर्जेसाठी आग्रही असून महावितरणाने मंजुरी दिल्यास जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव पास झाला. खरगाव वडाळी येथे कर्जमाफी प्रश्नी शेतकऱ्यांनी दाखवले काळे झेंडे. शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यामुळे शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. नाशिक शहरामध्ये आजपासून पुन्हा दमदार सुरू. बुधवारपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. शहरामध्ये 2.6 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. आयुष्यमान कार्डची रेशन दुकानदारांवरती मदार, सोमवारपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. KYC नंतर आता नवी जबाबदारी. बोरीच्या पुरामुळे 19 गावांमध्ये 220 घरात पाणी शिरलेले असून जनावरे वाहून गेली, घरांची पडझड झाली, शेतामध्ये पाणी साचले, खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकरी यामुळे हतबल झालेले असून महावितरणाचे 200 खांब पडलेले आहे, 14 रोहित्र जळून खाक. अतिवृष्टीमुळे 316 घरांची पडझड झालेली असून दक्षिण सोलापूर तालुक्यांमधील अनेक गावांमध्ये खरीपांचे नुकसान झाले. उजनीमधून विसर्ग वाढला, भीमाची पाणी पातळी वाढणार, पूरस्थिती नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी 15,000 विसर्ग सुरू. बार्शीमध्ये मुसळधार पाऊस, खरीप पिकांना फटका बसलेला असून अतिवृष्टीच्या पावसाने शेतकऱ्यांचे झाले अतोनात नुकसान. सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतीच्या पंचनाम्यासाठी उघडीपीची प्रतीक्षा, महसूल प्रशासनाची गावोगावची टीम सज्ज. दहिगाव उपसा सिंचन योजना व सौर ऊर्जेवरती चालवण्याचा प्रस्ताव, अहवाल सादर करण्याच्या दिल्या सूचना. ई पीक नोंदणी ॲप्लिकेशन कारीसाठी सज्ज, शेतकऱ्यांनी सोडला सुटकेचा निश्वास. मराठा ओबीसी आरक्षणावरती मुख्यमंत्र्यांनी जरांगे व भुजबळांसोबत पत्रकार परिषद घ्यावी, खासदार संजय राऊत यांची मागणी. जागा नसेल तर शिवसेना भवनामध्ये यावे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कुठे रिमझिम पाऊस तर कुठे जोरदार पाऊस सुरू असून सखल भागांमध्ये पाणी साचलेले आहे. 9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सूर्यघर योजनेमध्ये बीड जिल्ह्याने 12 मेगावॅटचा टप्पा ओलांडलेला असून 1964 कोटी रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी व पुराचा फटका बसलेला असून 18 लाखांची मिळणार मदत, तसेच ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीच्या मदतीकडे सुद्धा लागले लक्ष. सद्यस्थितीमध्ये झालेल्या पावसामुळे हिंगोली जिल्ह्यातील 9 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली.
गॅस लिकेजचा धोका, एजन्सीची बेफिकिरी ग्राहकांच्या मुळावरती. नागरिकांनो घरातील गॅस सिलेंडर, पाईप रेग्युलेटरची तपासणी ही नियमितपणे करणे आवश्यक. हट्टा परिसरामधील पिकांना अतिवृष्टीचा फटका बसलेला असून नदी नाल्याकाठची पिके खरडली गेली, शेतकरी धास्तावला. वसमत तालुक्याला अतिवृष्टीचा पुन्हा तडाखा, शेतकरी झाले हतबल, अनेकांच्या घरामध्ये शिरले पुराचे पाणी, भिंती पडल्या, शेकडो हेक्टरवरील पिके पाण्याखाली गेली. पिकांचे नुकसान करणाऱ्या वन्यप्राण्यांचा होणार बंदोबस्त, आमदार मुटकुडे यांच्या प्रयत्नांना यश आलेले असून वन्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये झाला निर्णय. ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांचा शेतामध्ये थांबा, सर्व्हरमुळे नोंदणीमध्ये ठप्प, शासनाची ई पीक पाहणीची मुदत वाढली. पाणी टंचाई संपली, रब्बी हंगामासाठी पेरणी वाढणार. अहमदपूर तालुक्यामधील बहुतांश जलसाठे भरलेले असून शेतकरी सुखावला. कार्यालय गावामध्ये तलाठी निलंग्यामध्ये मुक्काम लातूरात तलाठ्यांच्या अपडाऊनमुळे नागरिकांची कामे खोळंबली, पदेही रिक्त आहे. केशरी शिधापत्रिकाधारकांना धान्याऐवजी आता मिळणार पैसे, डीबीटी प्रणालीद्वारे रक्कम थेट खात्यामध्ये जमा करण्यात येणार. धाराशिव जिल्ह्यामध्ये 1,43,000 जणांना मिळणार आता सरकारचे दरमहा 2,500 रुपये. संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, दिव्यांग लाभार्थ्यांची रक्कम आता वाढवण्यात आली. 40 रुपये किलोवरती लिंबू भाव पडल्याने शेतकरी अडचणीमध्ये सापडले. धाराशिव जिल्ह्यामध्ये 540 हेक्टरवरती लिंबाच्या बागा. भूममध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांवरती झाली चर्चा. दुग्धजन्य पदार्थांना योग्य भाव देण्याची बैठकीमध्ये मागणी करण्यात आली. 4.75 लाख हेक्टरवरील सोयाबीन कापूस धोक्यामध्ये सापडलेला असून पूर्णा तालुक्यामधील थुना नदीला पूर आला. सिंगणापूर, पूर्णा, कांतेश्वर महसूल मंडळामध्ये मुसळधार पाऊस झाला. पूर्णा झिरो फाट्याचा संपर्क शनिवारी तुटलेला. कुणबी प्रमाणपत्रासाठी हालचाली सुरू करण्यात आलेल्या असून कर्मचाऱ्यांना दिले प्रशिक्षण. लसीकरणानंतर सुद्धा जनावरांना लंपीची लागण, अधिकाऱ्यांना तपासणीचे वावडे, पशुवैद्यकीय अधिकारी फिरकेनात. अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 10,000 अपात्र लाडक्या बहिणींचे 1,500 रुपये रोखले गेले. सोयाबीनवरती पिवळा मोझॅक विषाणू व पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून येत असून पावसाचा परिणाम होतोय. फवारणी करून सुद्धा उपयोग होईना. आपदग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती पोहोचले आमदार. वरोरा परिसरामध्ये हजारो एकरांवरील पिकांना रोगराईचा विळखा. साहेब गरिबांचा आनंदाचा शिदा नेमका कुठे हरवला? सण कशा पद्धतीने साजरे करणार? बल्लारपूर परिसरामध्ये 24,000 कार्डधारकांना प्रतीक्षा. केवळ 52% शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. नोंदणीसाठी 6 दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली असून गोंदिया जिल्ह्यामध्ये 1.5 लाखांवरती शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा.
धानाचा बोनस चुकारे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार, विनोद अग्रवाल यांच्याकडून माहिती देण्यात आली. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या सचिवांसह चर्चा करण्यात आली. हमी भावावरच ठरतो धानाचा बाजारभाव. 21 वर्षांमध्ये हमी भावामध्ये 1750 रुपयांची वाढ करण्यात आली. खर्च वाढत असल्याने शेतकऱ्यांची होते दरकोंडी. धानावरती करपा रोगाचा प्रादुर्भाव, 1 लाख हेक्टरवरील धान पीक प्रभावित असून चिंतेचे वातावरण. आरक्षण बचावासाठी ओबीसींचाही एल्गार, प्रतिनिधींची बैठक संपन्न. 10 ऑक्टोबरला 1 लाख बांधवांचा मोर्चा काढणार. वरुण राजाच्या वक्रदृष्टीने बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी. वर्धा जिल्ह्यामध्ये सर्वत्रच पावसाने उडवली दानादान. 2 दिवसामध्ये पावसात 58 घरांची झाली अंशतः पडझड. 3 गोठे क्षतिग्रस्त झालेले असून 3 जनावरे दगावली. अनधिकृत फवारणी औषधांची विक्री, राज्याबाहेरील दोघांना ठोकल्या बेड्या. 11,95,000चा माल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा कृषी विभागाची कारवाई. घोराड परिसरामध्ये सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेतातील पिके झाली प्रभावित. पिके आली धोक्यामध्ये, शेतकरी आले आता संकटामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाने पुन्हा घातले थैमान. कापूस, सोयाबीन, तूर ही पिके सडण्याच्या मार्गावरती. कळंब परिसरामध्ये शेतामध्ये होते पीक, ॲप्लिकेशनवरती दाखवायचे लेआउट, सदोष नकाशाने तारांबळ, प्रशासनाकडून झाले अपडेट. मुसळधार पावसाने शेती खरडून गेल्याने झाले मोठे नुकसान. वढोणा वडणी किन्नी मंडळाला बसला मोठा फटका. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिपावसाने कापसाची वेचणी लांबलेली असून बोंडसडणी नुकसान, कापूस उत्पादकांना बसतोय मोठा फटका. नदी नाल्यांच्या पुराचा कापूस, सोयाबीन, तूर पिकांना फटका बसत असून मारेगाव परिसरामध्ये मुसळधार पावसाने झोडपलेले आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी झाला हतबल. महादेवी येणार, प्रतीक्षा संपणार, उच्चस्तरीय समितीकडे अर्ज दाखल होणार. वंतारा नांदणी मठाच्या संपर्कामध्ये. पंतप्रधान सूर्यघर योजना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अद्यापसुद्धा काळवंडलेली. 97,000चे उद्दिष्ट असून प्रत्यक्षामध्ये 1175 सौर जोडण्या. मोठ्या रकमेमुळे योजनेकडे ग्राहकांची होते पाठ. अतिवृष्टीमुळे रत्नागिरी जिल्ह्यामधील तब्बल 439 रस्त्यांचे नुकसान झालेले असून नादुरुस्त रस्ते दुरुस्तीसाठी 86 कोटी 56 लाख रुपयांची आवश्यकता. हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा ई पीक पाहणी करणार. योजनेमध्ये ऑनलाईन नोंदणी करावी लागणार. ई पीक पाहणी अत्यावश्यक. आभाळ आले भरून, दुपारनंतर धोधो पाऊस. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी हजेरी लावली. आठवड्यानंतर पुन्हा पावसाचे आगमन झालेले असून महामार्गावरील सर्व्हिस रस्त्यांवरती पाण्याचे लोट. आक्रोश आंदोलनासाठी रावेर येथे बैठक उत्साहामध्ये पार पडली. एकजुटीने सहभागी व्हा, उन्मेष पाटील यांचे आवाहन. केळीला खर्च येतोय प्रति क्विंटल 1300 रुपये आणि दर मिळतोय 300 रुपये. रब्बी पिकांसाठी 16 दिवस विशेष मोहीम राबवणार. कृषी शास्त्रज्ञ 3 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांना भेटीला गावोगावी जाणार.
महावितरणचा दरवाढीचा झटका, प्रति युनिट 37 पैसे अतिरिक्त आकारणी. अफगाणिस्तानमधून 900 टन बेदाणा भारताच्या वाटेवरती, द्राक्ष बागायतदार संघाचा विरोध, आयात कर लावण्याची केली जाते मागणी. राज्य सरकारला उच्च न्यायालयाचा सवाल, मराठा समाजाचे कोणते आरक्षण कायम ठेवणार? तुमच्या मुली आता ओबीसी मुलांना द्या. लक्ष्मण हाके यांची गेवराईच्या सभेमध्ये वादग्रस्त विधान, मराठा समाजामध्ये संताप व्यक्त. मखमलाबाद म्हसरूळला पावसाच्या जोरदार सरी, द्राक्ष कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. अतिवृष्टीमध्ये गोधमगाव आंसोली पूल गेला वाहून, ग्रामस्थांना 20 किमीचा फेरा. बोगस दिव्यांग शिक्षकांवरती कारवाईस विलंब होतोय, आमदार प्रशांत बंब यांचा सीईओ कुलदीप जंगम यांना पत्राद्वारे सवाल. विडी कारखान्याचे 4 कोटींचे नुकसान झालेले असून देसाई ब्रदर्स कारखान्यामधील हजारो विडी कामगारांवरती रोजगारांचे संकट. सहकारी सूतगिरण्या नफ्यामध्ये येत नाही, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणीची सभा. रब्बीमध्ये महाकृषी ॲप्लिकेशनद्वारे कृषी विस्ताराची मोहीम राबवा, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून पीक उत्पादन वाढीसाठी प्रयत्न करा. शेतकऱ्यांच्या आंदोलनापुढे केंद्र झुकले, थोरात म्हणाले. संगमनेर बाजार समितीची वार्षिक सभा खेळीमेळीत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.